नमस्कार मंडळी, कापूस हे आपलं महत्त्वाचं पीक आहे आणि त्याचा सर्वांगीण आणि सुदृढ वाढीसाठी मी एक तुम्हाला आळवणी म्हणजे ड्रेंचिंग शिफारस करतो, ज्यामध्ये एकरी अर्धा kilo N P K Boost D X हे नत्र, स्फुरद आणि पालाश मिळवून देणारे जीवाणू आहेत. आपल्याला खत कमी जास्त पडलं असेल तरीसुद्धा ह्या जीवाणूच्या मार्फत या तीनही द्रव्यांचं अन्नद्रव्यांचा उचल पीक चांगल्या पद्धतीनं करू शकतं. त्यामुळं जीवाणू खतामध्ये N P K Boost D X अर्धा किलो, याच्यासोबत उच्च गुणवत्तेचं ह्युमिक ॲसिड रायझर हे दीड लिटर प्रति एकर आणि सर्वांगीण विकासासाठी समतोल नत्रस्फुरद पालाश असलेलं चांगल्या गुणवत्तेचं विद्राव्य खत एकोणीस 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 तीन किलो एकरी हे तीन घटक जर वापरले, N P K Boost D X अर्धा किलो, रायझर दीड लिटर आणि एकोणीस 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 तीन किलो प्रति एकर आळवणी झाडाच्या बाजूला जर आपण पंपाचं नोझल काढून आळवणी केली किंवा ज्यांच्याकडे ठिबकची व्यवस्था आहे त्यांनी ठिबकद्वारे जर दिलं तर निश्चित आपल्या कापसाची सुदृढ आणि जोमदार वाढ होईल. आणि याचाच प्रयोग आपण काही झाडांना न टाकता काही ओळी तशाच ठेवा, म्हणजे वापरलेला आणि न वापरलेला त्यात आपल्याला निश्चित फरक दिसेल. तर हे आळवणी फायद्याची आहे, आपण याचा नक्की वापर करावा. धन्यवाद.